श्रोते हो, याबरोबर मर्मबंधातली ठेव हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत.
विक्रम्स फिटनेस मर्मबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Vikram's Fitness, think fit, stay fit.
सकाळचे नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य, अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच राष्ट्रांचा यशस्वी दौरा आटोपून आज मायदेशी परतले. सकाळी त्यांचं नवी दिल्ली इथं आगमन झालं. त्यांच्या या पाच देशांच्या दौऱ्यात मोदी यांनी इतर राष्ट्रप्रमुखांशी चर्चा केली. या देशांचे भारताबरोबरचे संबंध अधिक बळकट व्हावेत, तसंच इतर काही क्षेत्रातली भागीदारीही बळकट करण्याबाबत उभय देशांमध्ये चर्चा झाली. या दौऱ्याचा उद्देश जागतिक दक्षिणेकडच्या देशांशी भारताचे संबंध बळकट करणं आणि ब्रिक्स, आफ्रिकन संघ, ईकोवास आणि कॅरीकॉम यासारख्या बहुपर्यायी व्यासपीठांमध्ये भारताचा सहभाग वाढवणं असा होता. नवी दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रामध्ये आज सकाळी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक चार रिक्टर स्केल होती. भूकंपाचं केंद्र हरियाणा राज्यातल्या झज्जर इथं असल्याचं भूकंपमापन विभागानं म्हटलं आहे. यामध्ये कोणतीही जीवित वा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. आज गुरुपौर्णिमा आहे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंना अभिवादन करण्याचा हा दिवस. या निमित्तानं देशभर गुरुपूजनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र शिर्डी इथं श्री साईबाबांच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. काल श्रींची प्रतिमा, पोथी तसंच वीणेची मिरवणूक काढण्यात आली. पैठणच्या संत भानुदास महाराजांचा पुण्यतिथी सोहळा काल पंढरपूर इथं साजरा झाला. संत एकनाथ महाराजांचे पणजोबा असलेल्या भानुदास महाराजांनी पंढरपूरच्या पांडुरंगाची हम्पी इथं नेलेली मूर्ती पुन्हा पंढरपूरमध्ये आणून स्थापन केली. पैठण इथं नाथ मंदिरामध्येही काल हा सोहळा पार पडला. ठाण्यात प्रतीक तुलसानी चषक पहिल्या राज्य मानांकन टेबल टेनिस स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेत पुण्याच्या नैशा रेवसकर हिनं पंधरा वर्षांखालील गटात विजेतेपद पटकावलं, तर सतरा वर्षाखालच्या गटात तिला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. मुलांच्या सतरा वर्षांखालील गटात पुण्याच्या ईशान खांडेकर आणि शौरेन सोमण या दोन्ही खेळाडूंना एकेरीच्या उपांत्य फेरीतच पराभव पत्करावा लागला. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, आत्ताच आपण ठळक बातम्या ऐकल्यात.